बातमी क्रिकेट विश्वातून. रन मशीन विराट कोहलीने रचला इतिहास. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारत पाकिस्तान यांच्यात खेळल्या गेलेल्या सामन्यात भारताने पाकिस्तानला 6 विकेट्सने पराभूत केले. या विजयाचा शिल्पकार विराट कोहली ठरला. त्याने संयमी खेळी करत शतक लगावले. आपल्या खेळीत त्याने 111 चेंडूचा सामना करताना 7 चौकारांसह 100 धावा केल्या. विराटने पाकिस्तानविरुद्ध 14 धावा पूर्ण करताच सचिनला मागे टाकलं आहे. विराट कोहली वनडे क्रिकेटमध्ये वेगवान 14,000 धावा पूर्ण करणारा पहिला फलंदाज ठरला. विराटने सचिनच्या तुलनेत 63 डावांआधी ही कामगिरी करून दाखवली आहे. तसेच विराट यासह वनडे क्रिकेटमध्ये 14,000 धावा पूर्ण करणारा एकूण तिसरा आणि टीम इंडियाचा दुसरा फलंदाज ठरला आहे. विराटने 299 सामन्यांमधील 287व्या डावात ही कामगिरी करून दाखवली आहे. तर सचिनला 14,000 एकदिवसीय धावा पूर्ण करण्यासाठी 350 डावात बॅटिंग करावी लागली होती. सचिनने आजपासून 19 वर्षांपूर्वी ही कामगिरी केली होती. सचिनने 6 जानेवारी 2006 रोजी वनडे क्रिकेटमध्ये 14,000 धावा पूर्ण केल्या होत्या. तर आता विराटने महान खेळाडू सचिन तेंडुलकरचा वर्ल्ड रेकॉर्ड ब्रेक करत वनडे क्रिकेटमध्ये सर्वात जलद 14,000 धावा पूर्ण करण्याचा पराक्रम केला आहे.